नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मध्यप्रदेशमधील भाजपचा राजकीय नेता manoharlal dhakad याने आपल्या कृत्याने समाजाला आणि राजकीय क्षेत्राला काळीमा फासली आहे. हायवेवर एका तरुणीसोबत नग्न अवस्थेत धुडगूस घालताना त्याचा अश्लील कृत्य CCTVमध्ये कैद झाला आहे. हा नेता खुशाल कारमधून उतरून तरुणीसोबत शरीरसंबंध करतो. हा व्हिडिओ आता व्हायरल होऊन आंबट शौकीन नेटकऱ्यांना फुकटची करमणूक मिळाली आहे. परंतु ही करमणूक नव्हे, तर समाजातील एका गंभीर मानसिक विकृतीचा पुरावा आहे. या घृणास्पद कृत्याचा पर्दाफाश तेव्हा झाला जेव्हा कंट्रोल रूममधील ऑपरेटरने या व्हिडिओचा गैरफायदा घेऊन धाकड याला ब्लॅकमेल सुरू केले. अशा केसमध्ये ब्लॅकमेलरची भूक कधीच भागत नाही. जेव्हा नेताजीकडून 20,000 मिळाले तेव्हा अधिक पैशाची डिमांड सुरू झाली, परंतु अधिक पैसे द्यायला नकार मिळताच त्याच ऑपरेटरने हा व्हिडिओ व्हायरल केला आणि आता सर्वत्र त्याची चर्चा होत आहे. कदाचित धाकड आणि ती तरुणी दोघेही दारूच्या नशेत धुंद झाले असावेत, ज्यामुळे त्यांनी ही लाजिरवाणी हिंमत केली असावी. पण याला हिंमत म्हणावी की मूर्खपणा? खरं तर ही एक मानसिक विकृती आहे जी समाजात लपून बसलेली आहे. यापूर्वीही त्रिपुरातील भाजप आमदार जवदलाल नाथ यांनी राज्य विधानसभा सत्रादरम्यान आपल्या मोबाईलवर आक्षेपार्ह व्हिडिओ पाहिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तसेच काँग्रेसचे आमदार प्रकाश राठोड यांना शुक्रवारी विधान परिषदेच्या सत्रादरम्यान त्यांच्या फोनवर अश्लील स्वरूपाचे व्हिडिओ क्लिप आणि फोटो पाहताना पकडले गेले. अशा प्रवृत्ती नवख्या नाहीत. एक 27 वर्षांचा तरुण सार्वजनिक ठिकाणी अचानक पॅन्ट आणि अंडरवेअर काढून उभा राहायचा. या त्याच्या सवयीमुळे कुटुंबावर अनेक वेळा दुर्धर प्रसंग ओढवले गेले आणि नामुष्कीची वेळ आली. दुसरा एक 45 वर्षांचा पुरुष रस्त्याने जाणाऱ्या मुलींना पाहून अश्लील कृत्य करायला लागायचा. या सगळ्या विकृती समाजाला किळसवाण्या आणि असुरक्षित करणाऱ्या आहेत. अशा लोकांना वेळीच कठोर शासन झाल्यास त्यांना धडा मिळू शकतो. धाकड यांच्या बाबतीतही पोलिसांनी त्यांना अटक केली आहे आणि योग्य कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. समाजात अशा कृत्यांना थारा देऊन चालणार नाही. राजकीय नेत्यांनी तर स्वतःला आदर्श ठेवायला हवं, पण धाकड यासारखे लोक आपल्या कृत्यांनी समाजाची मान खाली घालतात. या प्रकरणी कठोर कारवाई होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. समाजानेही अशा कृत्यांविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि मानसिक विकृतीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलली पाहिजेत. हा प्रकार फक्त एका व्यक्तीचा नाही, तर एका संपूर्ण मानसिकतेचा प्रश्न आहे. वेळीच यावर उपाययोजना न झाल्यास समाजाची नैतिकता आणि सुरक्षितता धोक्यात येईल. पोलिसांनी आणि कायद्याने यावर कठोर कारवाई करावी, हीच मागणी. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.